टाटा स्टील, टाटा मोटर्स आणि इन्फोसिसचे शेअर सुमारे दहा टक्के घसरलेत. Tech Mahindra, H C L Tech आणि एल एन टी यांचे शेअर्स आठ टक्क्यांनी घसरलेत. या आठवड्यातील पहिला ट्रेडिंग दिवस भारतीय शेअर बाजारासाठी ब्लॅक मंडे ठरलाय. आज भारतीय शेअर बाजारात झालेली घसरण ही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नवीन टॅरिफ धोरणांचा थेट परिणाम आहे. ट्रम्प यांनी जगातील प्रमुख व्यापार भागीदारांवर परस्पर कर म्हणजेच रेसिप्रोकल टॅरिफ्स नावाची घोषणा केली आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर व्यापार युद्धाची भीती आता वाढली आहे आणि अमेरिकन टॅरिफचा परिणाम भारतीय शेअर बाजारावर दिसून आला. एका टॅरिफ नावाच्या शब्दाने भारतीय बाजारात भूकंपासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय शेअर बाजारात? सेन्सेक्स अचानक कसे काय घसरले? यामागे कारण काय आहेत? पाहूयात न्यूज अनकटच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातील सर्व देशांवर परस्पर कर लादलाय. यामुळे आशिया ते अमेरिकन बाजारमध्ये घबराटाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणांना वेगवेगळ्या देशातून विरोधही वाढतोय. बाजार उघडताच आज सकाळी मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स हा तीन हजार नऊशे चौदा अंकांनी आपटला, तर एकाहत्तर हजार चारशे एकोणपन्नास पूर्णांक चौऱ्याण्णव वर आला. तर निफ्टी ही एक हजार एकशे पेक्षा जास्त अंकांनी घसरला आणि एकवीस हजार सातशे अठ्ठावन्नच्या खाली घसरला. बाजारातील सर्वच क्षेत्रीय निर्देशांक म्हणजे सगळे सेक्टर्स आज सकाळपासूनच लाल रंगात होते, ज्यात media, realty, auto, I T आणि मेटल डाऊनला चार ते सात टक्क्यांपर्यंत फटका बसलाय. निफ्टीमधील Trent, Tata Steel, Tata Motors, J S W Steel, Shriram Finance हे प्रमुख लुजर्स ठरले. तर B S E mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांकांमध्ये प्रत्येकी पाच टक्क्यांची मोठी घसरण झाली आहे. खरं तर याची सुरुवात अमेरिकेच्या अध्यक्षांनी लावलेल्या नवीन टॅरिफ धोरणांमुळे झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून याची चर्चा सुरूच होती आणि आता त्याचे थेट परिणाम भारतीय बाजारावर दिसून येतात. अमेरिकेने अचानकपणे काही निवडक देशांवरील वस्तूंवर मोठ्या प्रमाणात आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लावलेत. आता टॅरिफ म्हणजे काय हा प्रश्न तर पडलाच असेल, हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. टॅरिफ म्हणजे जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशातून येणाऱ्या वस्तूंवर अतिरिक्त कर लावतो, याचाच उद्देश आपल्या देशातील उद्योगांना संरक्षण देणे किंवा इतर देशांच्या व्यापार धोरणांवर बदल आणणे असं असतं. अमेरिकेने आता जे टॅरिफ लावले आहेत ते याच उद्देशाने ठेवलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे असं आपण म्हणू शकतो. आता प्रश्न आहे की या अमेरिकन टॅरिफचा फटका नेमका कोणकोणत्या देशांना बसलाय, पाहूयात. अमेरिकेने हे टॅरिफ केवळ एक किंवा दोन देशांवर नाही तर अनेक मोठमोठ्या व्यापार भागीदारांवर लावले. यात चीनवर चौतीस तर युरोपियन युनियनवर वीस टक्के, जपानवर चोवीस टक्के आणि आपल्या भारतावर सव्वीस टक्के ट्रम्प प्रशासनाने जाहीर केलेलं टॅरिफ आहे. बाकी सगळ्या देशांसाठी हा किमान आधारभूत दर दहा टक्के असा आहे.
या टॅरिफ नंतर आता पुढे काय होण्याची शक्यता आहे बरं? भारतीय शेअर बाजारावर याचा आणखीन किती परिणाम होईल हे आपण पाहूयात. टॅरिफ धोरणामुळे काही विशिष्ट उद्योगांना तात्पुरता फायदा मिळू शकतो, जसं की स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन मिळणे. मात्र ज्या क्षेत्रांचा व्यवसाय पूर्णपणे निर्यातीवर अवलंबून असतं त्यांना मोठा फटका बसू शकतो. यामुळे देशातील एकूण रोजगारावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते. जर भारताची निर्यात घटली तर कापड उद्योग, ऑटोमोबाईल क्षेत्र आणि I T सारख्या मोठमोठ्या क्षेत्रांमध्ये नोकऱ्या कमी होऊ शकतात. आता या परिस्थितीत पुढे काय होणार, भारतीय शेअर बाजार या धक्क्यातून कसा सावरणार आणि सरकार काय उपाय योजना करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तोपर्यंत गुंतवणूकदारांना अधिक सावध राहण्याचा आणि परिस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्याचा सल्ला दिला जातोय. खरं तर सरकारने या बदलांमध्ये नीट हस्तक्षेप केला तर आपण मार्केटमध्ये म्हणजे आपल्या क्षेत्रात एक मोठा बदल घडवू शकतो. या स्पेशल रिपोर्टमध्ये आज आपण भारतीय शेअर बाजारातील या मोठ्या घसरणीचा आणि त्याच्या कारणांचा आढावा घेतला. पुढील अपडेटसाठी पाहत रहा NewsUncut.